शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या रासायनिक कंपन्या बंद. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या रासायनिक कंपन्या बंद. निसर्ग भकास करणाऱ्या कंपन्या बंद झाल्याच पाहिजे. निसर्ग भकास करणाऱ्या कंपन्या बंद झाल्याच पाहिजे.
ही सबंध चर्चा झाली. त्या चर्चेतून एक गोष्ट लक्षात आली की आमचं समाधान झालेलं नाही, बरोबर ना? आणि याच्यामध्ये बरेच प्रश्न आहेत, त्याची उत्तरं मॅनेजमेंटला काय नीट देता आली नाही. कुठे ना कुठेतरी मॅनेजमेंट या संबंधात लपवाछपी करते हे सिद्ध झालेलं आहे. आमचं म्हणणं असं आहे, या संबंधातली एन्क्वायरी जी करायची आहे ती कुणीतरी येऊन करून चालणार नाही, तर त्यातले तज्ज्ञ लोक आले पाहिजे, त्यांच्याबरोबर ती एन्क्वायरी झाली पाहिजे. स्थानिक लोकांचे अनेक प्रश्न आहेत, त्या संबंधात आम्ही त्यांच्याशी बोलून ते सरकारपर्यंत नेण्याचाही प्रयत्न करू, ती गोष्ट वेगळी. पण आजच्या ह्या चर्चेतून काही निघालेलं नाही, म्हणून आमची विनंती आहे की तुम्ही या संबंधात तुम्ही म्हणताय ते किती खरं आणि किती खोटं हे सिद्ध होईपर्यंत तुम्ही या कंपनीला टाळत होता अशी आमची मागणी आहे. याच्या पलीकडे आमचं काही म्हणणं नाही. धन्यवाद.
जर असं झालं नाही पुढचा मोर्चा
निवेदन निवेदन घ्या, निवेदन निवेदन निवेदन.
एक मिनिट, त्या मुलाचं काय ते सांगा ना आम्हाला.
हा, त्या मुलग्याच्या अंगावरती केमिकल उडाले, आम्ही पहिल्यापासून मी मानतोय, तरी सुद्धा त्या विषयाकडे बघा दिली जाते.
त्या मुलाला जे काय हा. केमिकल उडालं ते सांगा आम्हाला. हा.
अजूनही माहिती नाही तुम्हाला.
मग तुम्ही इथे आहात कशाला?
तुम्हाला प्रोडक्शन काढण्यापुरतं फक्त माहिती आहे. आपल्या कंपनीमध्ये ज्या विषयावरती हानी होते त्या मुलाला तर काही माहित नाही, कारण गोरगरिबांचं कोणाला काही पडलेलं नाही.
नाही, त्याचं उत्तर द्या आम्हाला.
मुलाचा मुलाचा
मग आम्ही तेच विचारतो.
आरकाच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये कामाला होता उमेश माडे.
काय उमेश माडे नाव आहे ना?
उमेश माडे.
उमेश माडे. ठीक आहे साहेब, काय नाव काय मुलाचं?
त्या
ऋतिक साळवी.
काही जर झालं तर त्याची जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरवर नाही, तो जो हा मालक असतो त्याच्यावर असते. तर त्याचं
नाव लिहून घ्या, ऋतिक रवींद्र साळवी.
घेतले घेतलं.
साहेब, आता आपण त्याची आपण मागणी केली, पण यांनी जर प्रोडक्शन बंद नाही केलं तर तो इशारा देऊन टाका.
तर आम्ही ते प्रोडक्शन बंद व्हावं म्हणून गव्हर्नमेंटच्या विरोधामध्ये आंदोलन करणार आणि हे प्रोडक्शन बंद करून याची सगळी इन्क्वायरी झाली पाहिजे.
पण जर तुम्ही बंद नाही केलं आणि जर काय वेगळं घडलं तर त्याची जबाबदारी तुमच्यावरच राहील.
मला एकच मुद्दा बोलायचा आहे.
एक मिनिट,
हा आजचं आंदोलन जरी कंपनीच्या विरोधात असलं तरी इथे तीन महत्वाच्या यंत्रणा, शासकीय यंत्रणा उप- उपस्थित आहेत आणि त्या तिन्हींनी याची दखल का स्वतःहून घेतली नाही? लोकांनी दखल घेतल्यानंतर सुद्धा ना तहसीलदार दंडाधिकारी म्हणून काही म्हणतायत, ना पोलीस अधिकारी काही म्हणतायत, ना प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी काही म्हणतायत. या तिन्ही यंत्रणांची जबाबदारी आहे की यांच्यावर अंकुश ठेवणं. आम्ही अंकुश ठेवतोच आहोत, पण तुम्ही काहीतरी बोला ना. या तिन्ही यंत्रणांचे प्रतिनिधी याबद्दल काहीच बोलायला तयार नाहीत, असं कसं काय? तुमच्या प्रत्येकाबद्दल प्रत्येकाकडून आम्हाला म्हणणं ऐकायचंय की तुम्ही काय पाऊल उचलणार जनतेच्या बाजूने. याबद्दल काहीतरी आम्हाला सांगा.
एमपीसी एमपीसी वाले आले ते मग नुसते
एक मिनिट. प्रत्येकाने आता मॅडम
तुमचा प्रश्न समजलाय, आता आमचे सगळे उत्तर मिळतील.
बोला.
सांगा तुम्ही.
सर बोला. खाली बसून घ्या. दोन मिनिटं
पुन्हा एकदा.
मॅडम बोला.
आता आता हा फक्त शेवटचा प्रश्न असेल.
तुमची ओळख सांगा पूर्ण.
मी सांगतो, माझं नाव अमित इंगळे, मी निवासी नायब तहसीलदार आहे खेड तहसील ऑफिसला. अं, आज आधी ही चर्चा झाली, अं, ज्या या चर्चेच्या अनुषंगाने आपल्या ज्या काही मागण्या आहेत, आपलं जे काही म्हणणं आहे, म्हणजे लोकहितासाठी किंवा इथल्या पर्यावरणासाठी, लोकांच्या जीवासाठी जे काही आपलं म्हणणं आहे ते लेखी स्वरूपाचं म्हणणं असेल किंवा ते तुमचं आपलं निवेदन प्राप्त करून घेऊन आपण जिल्हाधिकारी साहेबांकडे जे तुमच्या मागण्या आहेत, जे करणं आवश्यक आहे, त्या सर्व गोष्टी आपण माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे कळवणार आणि त्या पद्धतीने ती पुढील कार्यवाही.
आजच्या मिटिंगला काय नाही आले?
जिल्हाधिकारी साहेबांनी सांगू शकतो, मॅडम इलेक्शनच्या कामामध्ये होत्या.
या मीटिंग मधून आमचं समाधान झालेलं नाही, म्हणून वरिष्ठ पातळीवरची एक मीटिंग तुम्ही कॉल करा.
हे सगळं कळवण्यात येईल. आपल्या ज्या चर्चा झाल्या या चर्चेअंती जे काही आपलं म्हणणं आहे की ही मिटिंगाची चर्चा ही यशस्वी झालेली नाही, याच्यात तोडगा निघालेला नाही, या सगळ्या गोष्टी जिल्हाधिकारी कार्यालयात
मी तुम्हाला एकच सांगतो, आजची मीटिंग ही नुसती आमचं म्हणणं ऐकून अशी फॉर्मॅलिटीज म्हणून झालेली आहे, पुन्हा ते समाधान झाले आणि वरिष्ठ.
सगळे वरिष्ठ अधिकारी.
आणि आमचं असं म्हणणं आहे की या संदर्भामध्ये जे मगाशी दलवाई साहेबांनी सुचवलं की तज्ज्ञ कमिटी आणि आम्ही जे सगळे लोक की जे बाधित आहेत आणि प्रशासन यांनी सगळ्यांनी याच्यामध्ये बैठक घ्यावी आणि ही बैठक आज तारीख आहे आठ, वीस तारखेच्या आत घेतली पाहिजे, तर आम्ही तुम्हाला कालावधी पण तो देतो. वीस तारखेच्या आत बैठक घेतली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. नाही तर एकवीस तारखेपासून आम्ही इथं परत दरवाजा बसू, मग एकटा असलो तरी चालेल.